तर विधान परिषद निवडणुकीमध्ये काँग्रेसची 7 मतं फुटली, त्यानंतर काँग्रेसचे अनेक आमदार या संदर्भात स्पष्टीकरण देत आहेत. काँग्रेसनं यानंतर 7 मतं फुटल्यानंतर कारवाईचा इशारा दिलेला आहे. त्यानंतर काँग्रेसचे आमदार हे सैरबैर झालेले आहेत. अनेक आमदार या संदर्भात आपल्या प्रामाणिकतेचा दाखला देत आहेत, स्पष्टीकरण देत आहेत.
हे सगळं व्यवस्थित मतदान केलेलं आहे. याच्यामध्ये माझी बदनामी कालपासून ती चाललेली आहे, ही सब चुकीची आहे. जे काही आमदार फुटले त्या आमदारावर त्यांनी कारवाई करत, ते कोणी बोलू शकत नाही, त्यांची ताकद नाही त्या आमदारांना बोलायला. परंतु माझ्यासारखा एक गरीब कार्यकर्ता नाना पटोले साहेब असतील, वरिष्ठ असतील, त्यांनी कुठेतरी हे थांबवलं पाहिजे. माझ्यावर कारवाई करा, जरूर करा, मला पक्षातून हकलपट्टी करा, परंतु पहिले मतदान चेक करा. माझं मतदान मराठीतून आहे, मराठीतून मतदान आहे. माझी मदतीची पहिली पसंती ही मिलिंद नार्वेकर साहेबांना आहे, दुसरी पसंती जयंत पाटील साहेबांना आहे, तिसरी पसंती ही सतवताईला आहे.
की आयुष्यभर ज्या विचारधारेच्या सोबत आपण राहिलो आणि भाजपच्या विचारधारेला विरोध केलेला आहे, त्याच्यावर टीका केलेली आहे आणि केवळ आपल्या फायद्यासाठी सगळं सोडून त्यांची टोपली घेऊन फिरायची सगळीकडे, हे शक्य नाही, माझ्यासारख्याला शक्य नाही आहे. त्यापेक्षा घरी बसणं शहाणपणाचं असं माझं मत आहे. त्यामुळे भाजपमध्ये जाईन मी आणि काहीतरी मिळवेल, मला त्याच्यातून मिळवायचं काहीच नाही आहे. जे मिळवायचं असेल ते काँग्रेसच्या माध्यमातून मिळेल, न मिळालं तरी हरकत नाही, आम्ही आमच्या घरी सुखात राहू.